नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. काय कालचक्र आहे बघा निसर्गाचं. लहानपण वेळ आहे पण ताकद आहे पण पैसा नाही. तरुणपण ताकद आहे पैसा पण आहे पण वेळ नाही. म्हातारपण पैसा आहे वेळ पण ताकद नाही. निसर्गाला तोड नाही, म्हणून आहे तो दिवस सुखात आणि आनंदात जगा. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. हसत राहा, मजेत राहा, सोबत काही येत नाही. स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाचा तळतळाट आडवा जाईल सांगता यायचं नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसे कमवा. आयुष्य माणसांशिवाय जगता येत नाही. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. माऊली बोलतात, जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदांचा विचार करत असतात. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला ती विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. त्याचा पाठलाग केला की दूर पळतो व आपण निश्चित बसलो की अलगद आपल्या खांद्यावर येऊन तो बसत असतो. आनंद ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो बरं का. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो तसा शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढीच उच्च किंमत मिळेल. नातं टिकवणे ही दोन्ही बाजूने मनापासून निर्माण होणारी क्रिया असावी, अन्यथा सारे शून्यच असतं.
खरं आहे ना, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत राहतो. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा. कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नाही. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवतीच असतो, फक्त त्याला शोधता आलं पाहिजे. सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात धावून जाणारी, कोणाच्या मार्गात अडथळा न आणणारी, आपल्या कामावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा काही कमी नसते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला तुम्हाला काहीच उरत नाही. लक्षात असू द्या, घरातील साधा काचेचा ग्लास तुटू नये म्हणून लोक तो किती काळजीपूर्वक जपतात, पण हीच लोक दुसऱ्यांची मनं आणि भावना किती निष्काळजीपणाने हाताळतात. दुसऱ्याला किती त्रास होईल याचा कोणताही विचार न करता हृदय तर किती सहजतेने तोडतात. बहुतेक आपल्या भावना आणि मन त्यांच्यासाठी पन्नास रुपयांच्या ग्लासपेक्षाही कमी किमतीचीच असाव्यात. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतःच असतो. स्वामी भक्तांनो, वेळ निघून जाते. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती गोष्ट दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व किती व्हॅल्युएबल होतं हे लक्षात यायला सुरुवात होतं. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच आपल्याला त्याची किंमत कळणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे.
आनंदापेक्षा मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करत असतो. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्यालाच यशाचा मार्ग सापडत असतो. अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र किंमत असते. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याला नात्याचा खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. एखाद्याच्या जीवनात कायम राहायचं असेल तर फक्त त्यांच्या मोबाईलमधल्या संपर्कात न राहता त्यांच्या मनाच्या संपर्कात राहा, कारण काही वेळेस मोबाईलमधल्या संपर्कातून डिलीट केले जाते पण मनाच्या नाही. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. स्वामी भक्तांनो, माणूस वाईट नसतो, माणसावर येणारी परिस्थिती वाईट असते. चांगल्या कर्माने ती बदलता येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसे नात्यांची असोत वा नसोत, तसे तीच खरी आपली माणसं असतात. माऊली बोलतात, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. म्हणून शांत बसणं केव्हाही चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्या धारानेच मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. बोलणारा आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून बसतो. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. आपले हजारो योग्य शब्द दुर्लक्षित केले जातात, पण एक अयोग्य शब्द कोरून मात्र ठेवतात. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते ते कधी संपत नसतो. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो.
आयुष्यात सर्व काही हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू नका. कारण हीच हिंमत तुम्हाला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक खूप डेंजर असतात. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्याचमुळे तारून जात असतात. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणाकडे करायचा. मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते. माऊली बोलतात, प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोलणारं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकत असतं. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनासारखी असतात. थोडी कळ सोसावी लागेल, पण त्यांची दीर्घकाळ फायदा मिळेल. सद्गुरू बोलतात, आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन जरी उभा राहिला तरी त्याच्यातील चांगला गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे त्याच्यामध्ये दुर्गुण आहेत त्यावर भग भगवंत बघेल, त्याचं काय करायचं ते. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना खरी छोटी वाटत असली तर तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. माऊली हे आपल्याला परत सांगतात, जे साधं असतं तेच छान असतं, मग ते जगणं असो व वागणं असो. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढं असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येते आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. आयुष्यात नेहमी वर बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडायचा. माऊली बोलतात, बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालत असतात. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही. कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. देवानं दिलं त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर थोडं माणूस होऊन माणसांसाठी जगावं. नातं म्हणजे परीक्षा नाही पास किंवा नापास ठरवायला. नातं म्हणजे स्पर्धा नाही जिंकणं किंवा हारणं ठरवायला. समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच नातं असतं. कमी बोलणारे लोक फक्त त्यांच्या लोकांसोबतच जास्त बोलत असतात. लोक रंग दाखवतात, आपण ते आठवणीने रंगपेटीत भरून ठेवायचे आणि वेळ आल्यावर चित्र रंगवायचं. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं.
आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साथ देऊ, पण फक्त आमचा वापर करू नका. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. चांगल्या व्यक्तींनी अपमान केला अथवा रागवली तरी चालेल. माऊली बोलतात, लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर आपण त्यांच्या मनासारखं वागत नाही तर म्हणून खटकत असतो. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी वाईट झालेला असता, तेही सर्वांसाठी. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतं. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, दृष्टिकोनाचे नाही. कधी बोलायचं यापेक्षा कधी शांत बसायचं ह्या ज्याला. भक्तांनो, वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहतात. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिला तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडत असतात. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करत असतात. कारण नसताना गोड बोलायचं सोंग करणारी माणसं म्हणजे सावध सावधानतेचा इशाराच असतो. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागत असतं. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. अनुभवलंय. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्दनी शब्द कोरला जात असतो. अपमान करणं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं संस्कारात असावं लागत असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांचं काहीच फरक पडत नाही, कारण ते बेईमानच असतात. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं, आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ ला असावी लागते. माफी चुकी करणाऱ्याला दिली जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही.
बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागत असतं. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त आपला अंधविश्वासच होता. आयुष्यात एखाद्याला रडून तुम्ही कितीही पूजा पाठ, होम हवन केलं तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावायची गरज पडणार नाही. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कधीही मान द्या, ते तुम्हाला त्रास देणारच. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. कर्म एक रेस्टॉरंट आहे, जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. स्वामी भक्तांनो, फसवणाऱ्याला स्वतःची लाट लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. तोंडावर तिरस्कार करणारे लोक एक वेळ परवडली, पण माऊली बोलतात, कोणासाठी किती काहीही करा, जीवापलीकडे जपा, पण आपण जास्त दिवस कोणासाठी खास नसतो. बोटावर नाचणारी खोटं माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता येतील इतकी तरी ज खरी माणसं टिकवता आली तरी जगण्याला अर्थ आहे. शून्यातून सुरुवात करण्याला हरण्याची भीती वाटत नसते. षडयंत्र करून मिळवलेलं सिंहासन कायमच डळमळीतच असतं. जी माणसं फक्त पैशालाच किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. लक्षात असू द्या, नाण्याला दोन बाजू असतात हे माहिती असूनही काही जण फक्त एकाच बाजूने विचार करतात, कारण ते दुसऱ्याची बाजू कधीच समजून घेत नाहीत. पाठीमागे बोलण्याची कुठ लक्षात असू द्या, माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. जशास तसे वागतं, तुमच्या मनासारखे वागले नाही म्हणून मतलबी, असे खूप लोक विचार करतात. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडेही उत्तर आपल्याला मिळत असतं. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलेच पाहिजे. स्वामी भक्तांनो, कधीही लक्षात असू द्या, निर्दर हे आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपण हक्काने असूनही सोडण्याची इच्छा होते तेथून रामायणाची सुरुवात होत असते. वेळ निघून गेली की प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही.
माऊली बोलतात, दीड शहाण्यांपुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प राहिलेलं केव्हाही चांगलं असतं. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय तो सोडतही नाही. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर टिकत असतं, लक्षात असू द्या. कोणाच्या तरी कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिले, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणं. चतुर्युग. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यांवर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठं चुकलं ते तपासून पहा. कदाचित आपली चूक आहे हे लक्षातही येईल. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. जिथे आप आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची. मग ती ठेच पायाला असो किंवा मनाला असो. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता ना त्या दिवशी तुम्ही वाईट झालेला असता. तेही सर्वांसाठी, हे देखील माऊली आपल्याला परत सांगतात. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जात असते. वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. आता सवय झाले एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोंबाटा होत असतो. पाठीमागे लोक काय बोलतात त्यांचं दुःख नाही गर्व, त्यासाठी जे काही ताकद नाही कोणाची तोंडावर बोलायची. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. अहंकार कधीही करू नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला लावत असतो. माणूस किती आपला आणि किती आतला हे योग्य वेळ आल्यावरच कळत असते. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत शून्य होऊन जात असते. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली, वेळात वेळ काढून निंदेची खिरापत घरोघरी वाटली जात असते. आपलं असणं वा नसणं ह्याने काही फरक पडत नसतो. समोरच्याला फक्त तोपर्यंत महत्त्व देत असतो जोपर्यंत त्याची तुम्हाला गरज असते. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतो जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभवत असतो. काल पण, आज पण, उद्या पण जे निरंतर आपल्यामध्ये जिवंत असतं तेच आपलं बालपण असतं.
माझ्या स्वभावात चुका भरपूर असतील, पण एक चांगली गोष्ट आहे, मी कुठलेही नातं स्वार्थासाठी सोडत नाही. स्वामी भक्तांनो, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला आनंद देणाऱ्याला जन्मभर तळतळाचे हप्तेही भरावे लागत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करता तेव्हा तो व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येत असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.